आमदार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने दोन जणांना उडवले. दहिवडी नजीक शेरेवाडी फाटा येथील घटना. रुग्णालयात उपचाराआधीच दोघांचाही मृत्यू. पाहुयात सविस्तर बातमी. आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील स्कॉर्पिओ गाडीने दहिवडी नजीक शेरेवाडी फाटा येथे दोन तरुणांना उडवल्याची घटना आज सकाळी 8:45च्या सुमारास घडली आहे. यामध्ये विवाहित असणारा रणजित राजेंद्र मगर, वयवर्ष अंदाजे 30 आणि अनिकेत नितीन मगर, वयवर्ष अंदाजे 25 हे दोघेही गंभीर जखमी झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता दोघेही मृत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अनिकेत आणि रणजित दोघेही शेरेवाडी फाट्यावरून बिदालच्या दिशेनं स्कूटी क्रमांक MH 11 DK 8455 वरून निघाले होते. त्याच दरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक MH 11 DN 0100 ही भरधाव वेगात दहिवडीच्या दिशेनं जात होती. या दरम्यान शेरेवाडी फाटा येथे स्कॉर्पिओ चालकाला आपला वेग आणि तोल सावरता न आल्यानं त्यानं गाडी चुकीच्या दिशेनं घातली. त्याचवेळी पुढून स्कूटीवरून येणाऱ्या रणजित आणि अनिकेतला चिरडून सुमारे 50 मीटर अंतरावर गेली. यामध्ये अनिकेत आणि रणजित दोघे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असता दोघांचाही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. नाथ वाघमोडे, दहिवडी.